1 रुपयामध्ये पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. अखेर पीक विम्याच्या 921 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात. सकाळपासूनच शेतकऱ्यांना मेसेजेस आल्याची माहिती. बघा, खरीप आणि रब्बी हंगाम 2024 मधील सर्व दावे जे काय पीक विम्याचे आहे ते आता निकाली काढण्यात येणार आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांची माहिती. पहा, राज्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर आहे अशाच शेतकऱ्यांना आता पीक विम्याचं वाटप हे त्या ठिकाणी आज 100% होणार आहे. हेक्टरी 8,200 ते 8,500 रुपयेपर्यंत पीक विम्याची रक्कम ही शेतकऱ्यांना आता त्या ठिकाणी मिळणार आहे. पहा शेतकरी मित्रांनो, नेमके कोणते शेतकरी याच्यामध्ये पात्र असणार आहेत, किती जिल्हे पात्र असणार आहेत, रक्कम कोणत्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील जरूर करा. बघा शेतकरी मित्रांनो, अवकाळी पावसामुळे सन 2022, 2023, 2024 या तीनही वर्षामध्ये शेती पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. शेतकरी आणि प्रशासनाच्या माध्यमातून पंचनामे करून वेळोवेळी सरकारला अहवाल सुद्धा त्या ठिकाणी सादर करण्यात आला होता. सरकारच्या माध्यमातून देखील शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप हे करण्यात आलं होतं. परंतु गेल्या वर्षीचा म्हणजे 2024चा जो काही पीक विमा आहे तो अजूनही काही शेतकऱ्यांना मिळणं त्या ठिकाणी बाकी होतं. आणि याच संदर्भामध्ये मोठी आनंदाची बातमी आता त्या ठिकाणी आलेली आहे, कारण शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट 921 कोटी रुपयांचा पीक विमा हा आज जमा करण्यात येणार आहे. मग त्यामध्ये रब्बी आणि खरीपमधील रखडलेले सर्व जे काही दावे आहेत ते त्या ठिकाणी निकाली काढण्यात येणार आहे. पहा शेतकरी मित्रांनो, खरीपातील नुकसान भरपाई जवळपास 809 कोटी आणि रब्बीतली 112 कोटी अशी मिळून 921 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता त्या ठिकाणी आज जमा होण्याची प्रोसेस त्या ठिकाणी आता चालू झालेली आहे. विम्याची जी काय नुकसान भरपाई आहे ती विमा कंपन्यांकडून थेट वेळोवेळी त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येत होती. मात्र PM किसान सन्मान निधीच्या वाटपाच्या धर्तीवरती आज प्रथमच शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचं वाटप आता त्या ठिकाणी एका क्लिकवरती होणार आहे. पहा, आता याचा शुभारंभ जे काय आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांच्या आधार संलग्न खात्यामध्ये DBT या प्रणालीद्वारे ही भरपाईची जी काय रक्कम आहे ती त्या ठिकाणी टाकली जाईल. पहा मित्र, आता शेतकरी नुकसान भरपाईचे जे काय निकष आहेत ते कठोर केल्याने शेतकऱ्यांना चांगली नुकसान भरपाई त्या ठिकाणी मिळणार आहे. या हंगामातील राज्य सरकारचा विमा हप्ता त्या ठिकाणी रखडलेला होता आणि त्यामुळे शेतकऱ्यांची नुकसान भरपाई त्या ठिकाणी प्रलंबित होती. मात्र सरकारनं त्या ठिकाणी 9 जुलैला हा जो काही 1028 कोटी रुपयांचा GR काढला आणि 13 जुलै रोजी विमा कंपन्यांना त्या ठिकाणी हप्ता दिला. तरी देखील जे काही विमा कंपन्या आहेत ते हप्ते त्या ठिकाणी देत नव्हते आणि त्यामुळे शेतकऱ्यांना पीक विमा त्या ठिकाणी मिळत नव्हता. परंतु आता शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याचा मार्ग आता हा मोकळा झाला आहे. पहा मित्रांनो, या हंगामामध्ये जवळपास त्या ठिकाणी 95,65,000 अर्जदार शेतकऱ्यांना 4,397 कोटी रुपयांची भरपाई जी काय आहे ती त्या ठिकाणी मंजूर झाली होती. त्यापैकी 80,40,000 शेतकऱ्यांना 3,588 कोटी रुपयांचं वाटप हे त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर यामध्ये जवळपास 15,25,000 शेतकरी हे त्या ठिकाणी बाकी होते आणि यांना 809 कोटी रुपयांचं वाटप हे करण्यात आलं नव्हतं. परंतु आता खरीप आणि रब्बी हंगाम हे दोन्हीही हंगाम मिळून शेतकऱ्यांना 921 कोटी रुपयांची पीक विमा भरपाई त्या ठिकाणी आता मिळणार आहे. ही अतिशय आनंदाची बातमी त्या ठिकाणी आता आपल्याला भेटत आहे.
पहा शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या निर्देशानुसार आता ही 921 कोटी रुपयांची जी काय भरपाई ती आज म्हणजे त्या ठिकाणी 11 तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यावरती DBT प्रणालीद्वारे जमा केली जाणार आहे. त्यासाठी जो काय मुख्य कार्यक्रम आहे तो राजस्थानमधील जो काही झुंझुनू जिल्हा आहे त्या ठिकाणी घेण्यात येणार आहे. अशी माहिती जी काय आहे ते केंद्रीय कृषी मंत्री आपले जे काय आहे ते शिवराज सिंग चौहान यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही अतिशय आनंदाची गोष्ट त्या ठिकाणी ठरणार आहे. आज सकाळपासूनच काही शेतकऱ्यांना मेसेजेस सुद्धा यायला त्या ठिकाणी आता सुरुवात झालेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्हाला नेमकी किती रक्कम या ठिकाणी मिळणार आहे किंवा तुमचा पीक विमा किती आहे हे सुद्धा तुम्हाला जर का माहीत नसेल तर तुम्ही PMFBYच्या पोर्टलवरती जाऊन तुम्हाला किती पीक विमा मिळणार आहे हे तुम्ही त्या ठिकाणी चेक करू शकता. या उलट तुमच्याकडे जर व्हॉट्सअप जर असेल तर व्हॉट्सअपमध्ये PMFBY chatbot नावाने एक सर्व्हिस उपलब्ध करून दिली आहे. यावरून देखील तुम्ही तुमच्या मंजूर पीक विम्याचं स्टेटस किंवा तुम्हाला किती रक्कम त्या ठिकाणी मिळणार आहे ते त्या ठिकाणी चेक करू शकता. बघा मित्र, आता हे जे काय पैसे आहेत हे तुमच्या खात्यावरती येण्यासाठी तुम्हाला काही गोष्टी करणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. यासाठी पहिली गोष्ट म्हणजे ती म्हणजे तुमचं जे काय बँक अकाउंट आहे तुमच्या बँक अकाउंटला आधार क्रमांक लिंक असणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. याकरता तुम्हाला तुमच्या बँकेत जाऊन तुमच्या अकाउंटची KYC करून घेणं त्या ठिकाणी आवश्यक असणार आहे. शिवाय तुमचं हे जे काय आधार आहे ते NPCI या प्रणालीला लिंक असणं त्या ठिकाणी गरजेचं आहे, तर तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे येतील, अन्यथा तुम्हाला पीक विम्याचे पैसे हे त्या ठिकाणी मिळणार नाही. पहा शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती जर तुम्हाला योग्य आणि उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती लवकरात लवकर शेअर करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ पाहताय आणि तुमच्या जिल्ह्यात पीक विमा जमा झालाय का कमेंट करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.